आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय समाज कल्याण भरती आणि समाज कल्याणमध्ये मग गृहपालचं पद असेल, महिला आणि जनरलसाठी म्हणजे पुरुषांसाठी सुद्धा त्या ठिकाणी जागा आहेत, तुम्ही फॉर्म भरलेले आहेत. पुढे स्टेनोचं पद आहे, लघु लेखक असेल, लघु टंकलेखक ती पदं आणि निरीक्षक नावाचं पद. यासाठी आपण अभ्यासकट्टा ऍप्लिकेशनवर बॅच चालवतोय. त्या अंतर्गत तुम्हाला टेस्ट पेपर देतोय, फुल टेस्ट पेपर हा, शंभर शंभर प्रश्न, दोनशे गुण, जो आपला नवीन पॅटर्न आहे त्यानुसार. आज आपला मराठीचे पंचवीस प्रश्न बघायचे आहे आपल्या टेस्ट पेपर दोन मधले. ओके, टेस्ट टू मधले तुम्हाला याचे पीडीएफ तुमच्या ऍपमध्ये टेस्ट सिरीजमध्ये अवेलेबल झालेले आहेत. स्वातीचे पती कारगिल युद्धामध्ये मृत्यू पावले या वाक्यातील अधोरेखित शब्द समूहासाठी योग्य वाक्प्रचार निवडा. बघा, वाक्प्रचारावर प्रश्न आहे. टीसीएस पॅटर्न या ठिकाणी हे आहे, टीसीएस परीक्षा घेणार आहे आणि थोडस इथे जरा व्होकॅबवर फोकस होतो. आता इथे काय झालं, मृत्यू पावणे, युद्धा युद्धामध्ये मृत्यू पावणे, थोडक्यात याच्यासाठी काय, कामी येणे, बारा वाजणे, दिवे लावणे, मातीत मिसळणे. काय म्हणतो आम्ही, एखादा जवान आहे, एखादा फौजी आहे, युद्धामध्ये काही कारणास्तव त्या ठिकाणी अं त्याचं मृत्यू होत असेल तर आम्ही काय वापरतो, कोणता वाक्प्रचार वापरतो, तर कामी येणे हा वाक्प्रचार या ठिकाणी वापरला जातो. काय, कामी येणे, त्याला शहीद होणे असंही आम्ही म्हणतो, पण कामी येणे हा इथे दिलेला ऑप्शन आहे. राजमार्ग याचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आडमार्ग, अराजमार्ग, कुमार्ग, हमरस्ता. राजमार्ग म्हणजे जो सरळ, सोपा, योग्य, अचूक असा राजमार्ग, पण त्याचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो काय येईल, तर तो शॉर्टकट जातोय आम्ही, कुमार्ग नाही होणार, हमरस्ता तर होतच नाही, अराज तसं नाही होत, आडमार्ग, आडमार्ग जो आहे ते त्या ठिकाणी उत्तर येणार आहे. पुढे जातोय मी. कंडक्टरने प्रवाशाला विचारले हे वाक्य कोणत्या प्रयोगाचे आहे? प्रयोगावरचा प्रश्न आहे. पहिला मुद्दा, विचारणारा कोण, कंडक्टर. आता कर्ता कंडक्टर हे या ठिकाणी कर्त्याला जर प्रत्यय असेल तर तो कर्तरी प्रयोग कधीच नसतो, ते एकदा लक्षात घ्या. आता कर्मालाही प्रयोग असेल तर मग तो कर्मानी कधीच नसतो, कर्तरीही नाहीये, कर्मणीही नाहीये, दोघांनाही प्रत्यय असेल तर प्रयोग एकच राहतो. कोणता? भावे, कर्तु कर्म संकरित, कर्तरी कर्मणी. बघा हे दोन तर कट झाले. आता संकरित आहे का याच्यामध्ये? नाही. संकर आहे का? नाही. सरळ सरळ भावे प्रयोगाचं हे उदाहरण आहे. आणि तुमच्यातल्या बऱ्याच विद्यार्थी मैत्रिणींनी मुख्य सेविकेसाठी सुद्धा फॉर्म भरलेले.
बऱ्याच जणांनी तिन्ही फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे महिला बालविकासचा मुख्य सेविकेचा फॉर्म भरलाय, काहींनी ती परिवीक्षा अधिकारीचे सुद्धा महिला बालविकास याच्यामधले ते फॉर्म भरलेले आहेत. समाज कल्याण गृहपाल, आदिवासी गृहपाल, तुम्हाला सुद्धा हे लेक्चर्स कामाला येतील एवढं लक्षात घ्या, कारण की दोन्ही परीक्षा घेणारी एजन्सी एकच असणार आहे, त्यामुळे निश्चितपणे तुम्ही सुद्धा हे लेक्चर बघू शकतात. उच्छेद या शब्दाची संधी सोडवणारा योग्य पर्याय बघा, उत अधिक छेद, उत छेद, उच, विग्रह कसा करणं, संधी सोडवणं म्हणजे विग्रह करणं, त्याची फोड करणं. उच्छेद हा शब्द जो आहे त्याचा विग्रह कसा, एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. हा जो च झाला ना, च तो आला कुठून, च आला कुठून, च आला त पासून, च चा च तर होतच नाहीये, पहिला मुद्दा या ठिकाणी एक लक्षात घ्या. मग इथे पाय मोडलेलाच पाहिजे कधी, इथलचा जो व्यंजन असतो ना हा अर्धाच असतो, जोडणार आहे ना, मग तो अर्धा आहे ना, पाय मोडलेला तो हा आहे. उत अधिक छेद हा तो व्यंजन आहे, लक्षात घ्या. उत छेदचा उच्छेद होतो. आ, पुढे सकर्मक कर्तरी प्रयोग बघा, प्रयोगावर आणखी एक प्रश्न, कर्तरी पाहिजे, सकर्मक पाहिजे. कर्तरीमध्ये मी तुम्हाला सांगितले की कर्त्याला प्रत्यय नसावा आणि सकर्मक आहे म्हणजे वाक्यामध्ये कर्म असलंच पाहिजे. या ठिकाणी एकाच ठिकाणी कर्म आहे, इतर ठिकाणी नाही. तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. तुम्ही आत यावे, तुम्ही यावे, आत हे काही कर्म नाहीये. मला मळमळते, हे मळमळते, सांजावले वगैरे इथे सुद्धा कर्तरी नाहीये. आकाश गडगडते, हे मळमळते गडगडते वगैरे असे शब्द आले की हा प्रयोग कोणता आहे मला ते सांगा एकदा, घेतलेले याच्यावर मी, आणि हा प्रयोग तुम्हाला तोंडपाठच असला पाहिजे. तो पुस्तक देतो, तो करता काय देतो, पुस्तक, कर्म आहे ना, कर्म आणि प्रयोग. प्रयोग सोपा आहे, हक्काचे मार्क्स आहेत, लक्षात घ्या, ते सोडायचे नाही. आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतात. आमच्या डोक्यात आहे ना जेव्हा तेव्हा पाहिजे फक्त, आम्हाला मोरही दिसला नाही पाहिजे, ढगही दिसले नाही पाहिजे, नाचण्याचे आमचं काही घेणं नाहीये, एवढा प्रश्न होईपर्यंत नंतर नाचू शकतात. मग काय, केवल संयुक्त गौण मिश्र. पहिला मुद्दा हे केवल नाही आणि गौण नाहीये, तुम्हाला माहिती आहे. असं जेव्हा जेव्हा तेव्हा जो तो जर तर असे काहीतरी अटी असतात ना, ढग जमल्यावरच मोर नाचणारे, ढग जमणं ही अट आहे. असे जे अटदर्शक वाक्य आहे याला आम्ही संकेतदर्शक म्हणतो. अटदर्शकाला संकेत संकेतार्थी वाक्य असं आम्ही म्हणत असतो किंवा संकेतवाचक वाक्य म्हणतो या ठिकाणचं. तर मग तो प्रकार कशात जातो, संकेत कशात जातो? एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. संकेत आला ना, एक याच्यामधलं एक वाक्य मुख्य आहे आणि एक गौण आहे असं असेल तर मिश्र आहे.
तुम्हाला मी ते सविनय परी उष्व संकार असं शिकवलेलं आहे. पाठ आहे सगळ्यांचं, जे नवीन विद्यार्थी त्यांना सांगून देतो. सविनय परी हे संयुक्त वाक्याचे प्रकार आहे. बघा संयुक्त वाक्य आणि उष्व संकार हे शॉर्टकट एवढं लक्षातच ठेवा, म्हणजे तुमचं खूप मोठं काम कमी होणार आहे. हे मिश्र वाक्याचे उदाहरण हे आहे. प्रकार आहे हे चार आणि हे चार. स म्हणजे समुच्चय बोधक, वि म्हणजे विकल्प बोधक, नय म्हणजे न्यूनत्व बोधक, परी म्हणजे परिणाम बोधक, हे संयुक्त वाक्याचे उदाहरण. स्वरूपबोधक, संकेत बोधक, कारण बोधक, ओके, आणि हे उद्देश बोधक किंवा उद्देश दर्शक म्हणतात, बोधक म्हणतात, हे मिश्र वाक्याचे प्रकार आहे. मिश्र संयुक्त चार दोन्ही आठ प्रकार तोंडपाठ पाहिजे. पुढे जातोय. पुण्यभूमी भारत या पुस्तकाचे लेखक कोण? मकरंद जोशी, सुधा मूर्ती, तुकाराम धांडे, सुनंदा भावसार. पुण्यभूमी भारत. बत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोण आहेत? सुधा मूर्ती यांचं हे पुस्तक. सुधा मूर्ती या प्रसिद्ध आहेत, नारायण मूर्ती तुम्हाला माहित आहेत, इन्फोसिस कंपनी तुम्हाला माहित आहे आणि सुधा मूर्ती सुद्धा तुम्हाला माहीतच पाहिजे. ग्रह, ग्रहाला आम्ही काय म्हणणार बघा, हा ग्रह वेगळा आणि हा गृह वेगळा, दोघांचे उच्चारही वेगळे आणि दोघांचे अर्थही वेगळे. या ग्रहाला आम्ही स्वीकार म्हणणार, सूर्यमालेतला गोल म्हणणार, समजूत म्हणणार, घर म्हणणार, सूर्यमालेतला गोल म्हणणार, स्वीकार म्हणणार, घर स्वीकार समजूत, इमारत समजूत, पृथ्वी, ग्रह. त्याचा असा समज आहे, त्याचा असा ग्रह आहे, असंही आम्ही काही वेळेस म्हणतो. बघा पहिला म्हणतो हे गृह आहे ना, हे घरासाठी, इमारतीसाठी, त्याच्यामुळे इथे घर घर इमारत जिथे येईल ते नाही. त्याचा असा ग्रह आहे, ग्रहमान स्वीकार आहे. सूर्यमालेतल्या गोलाला आम्ही ग्रह म्हणतो, समजुतीला सुद्धा आम्ही ग्रह म्हणतो. इथे एक नंबरचं उत्तर आलं पाहिजे. पुढे जातोय. अष्टावधानी या शब्दासाठी योग्य शब्दसमूह. आठ देशांकडे फिरून फिरून पाहणारा, एकाच गोष्टीत एका वेळी लक्ष देणारा, अनेक गोष्टीमध्ये एकाच वेळी लक्ष देणारा, अनेक गोष्टीमध्ये सबोवार लक्ष देणारा, अष्टावधानी आम्ही कशाला म्हणतो? चौतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अष्टावधानी, एकाच वेळी अनेक गोष्टीमध्ये लक्ष देणारा जो आहे ना तो अष्टावधानी आहे. बघा हे असे शब्दसमूहाकरता एक शब्द येत येतात परीक्षेला आणि याचे सगळे बेसिक लेक्चर मी घेतलेले आहे. तुम्हाला आम्हाला सगळं याचं बेसिक करायचंय, मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरणाचं सगळे बेसिकचे मला लेक्चर पाहिजे, त्याचे सगळ्या नोट्स पाहिजे, टॉपिक वाईज त्याच्यावरचे वीस वीस टॉपिक टेस्ट पाहिजेत, सगळ्या तुम्हाला अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर भेटणार आहे. कुठे? अभ्यास कट्टा. तिथे तुम्ही ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला जो नंबर स्क्रीनवर येतो शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी, त्याच्यावर रिसिप्ट पाठवून द्या. तुम्हाला मराठीच्या वीस वेगवेगळ्या टॉपिकच्या टेस्ट, इंग्लिशच्या वीस टेस्ट, मराठीच्या नोट्स, इंग्लिशच्या नोट्स सगळं भेटेल. जीकेचं तर आहेच प्रत्येक. चव्हाटा काय अर्थ आहे? चार रस्ते एकत्र येतात, ग्रामपंचायतसाठीची जागा, चकाट्यासाठीची जागा आणि घरामधील भांडणं सोडवण्यासाठी जागा. चकाट्या माहिती ना, चकाट्या पिचणे, गावाकडे आता आता सध्या चालू असेल बघा, हा निवडून येईल तो निवडून येईल, गप्पा पारावर बसून, आणि याचं काही खरं नाही त्याचं काही खरं नाही, चकाट्या, त्या चकाट्यासाठीची जागा, तसं आम्ही चव्हाट्याला म्हणणार आहे का? पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, जिथे चार रस्ते एकत्र येतात का ती जागा म्हणजे चव्हाटा. त्याला खरं म्हणजे आपण आहे ना चौक असंही म्हणतो, पण त्याला चव्हाटा असंही म्हणतात. पुढे गरिबांचा तिरस्कार करण्यात येतो पण ते पाप आहे, प्रकार कोणता? जिथे पण आलं परंतु आलं तिथे काहीतरी गोंधळ आहे, तिथे काहीतरी शिस्त आहे असं समजायचं. संयुक्त मिश्र शुद्ध, त्याला आम्ही शुद्ध म्हणू शकत नाही आणि केवलही म्हणू शकत नाही. राहिला दोन वरचा दोन्हीचा प्रश्न बघा बरं. आणि मग हे पण परंतु या ठिकाणी काय येतं? काहीतरी कमी आहे. गरिबांचा तिरस्कार करण्यात ते मान्य आहे, पण ते पाप आहे, ही कमतरता आहे, न्यूनत्व आहे, न्यूनत्व. सविनय परी, त्या नय मधलं हे नय दिसतंय का? नय, हे नय म्हणजे ते संयुक्त वाक्याचा हा प्रकार आहे. मला वाटतं परफेक्ट तुम्ही वाक्याचे प्रकार आले ना, तुमची मार्क्स पक्के झाले पाहिजे. किती जणांना कळतंय की यस माझी होईल. चला, ज्यांना हे लेक्चर आवडतायत त्यांनी एकदा धनाधन धनाधन लाईक करून टाका या लेक्चरला आणि आपल्या मित्रांना मैत्रिणींना शेअर करायला शिका. करतायत तुम्ही खूप सारे शेअर करतायत, लाईक्स करतायत, चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड केलंय, पण अजून आपल्या मित्रमैत्रिणींना सांगा. वाक्प्रचार आणि त्याचे अर्थ जोड्या लावा. पहिलं दिलं ओटी भरणे, दुसरं दिलं ओटीत घालणे, तिसरं ओटीत घेणं, भरल्या ओटीने, हळुंद हळकुंड इत सॉरी भरल्या ओटीने एवढंच. आणि पुढे दिलं मग सुखरूप प्रसूती होऊन बाळासह अं, त्या ठिकाणी घरी येणं असं आपण म्हणू शकतो. दत्तक घेणे, दत्तक देणे, आश्रयाखाली देणे, हा सॉरी ते पहिले याचं जे हे झालंय ना, अं, सांभाळायला देणे, इथे सांभाळायला देणं असं म्हणू शकतो. सुवासिनीच्या पत्रामध्ये तांदूळ, सुपारी, नारळ, हळकुंड इत्यादी पदार्थ घालणे. ओटी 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 संदर्भातले हे वाक्प्रचार आहेत. सदोतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा या ठिकाणी ओटी भरणं म्हणजे काय? हे ओटी भरणं तर सगळ्यांना माहिती आहे, ते तांदूळ, सुपारी, नारळ वगैरे आम्ही देतोय, त्याला आम्ही ओटी भरणं असं म्हणतोय. आता ओटीत घालणं म्हणजे काय? एखाद्याला सांभाळायला देणं, बाबा तुझी ओटीत घातले, आश्रयाला देणं की हे त्याला याला तू सांभाळ. पुढे ओटीत घेणं म्हणजे काय? ओटीत घेणं म्हणजे दत्तक देणं, एखाद्याला ओटीत घेणं म्हणतो. भरल्या ओटीने म्हणजे ते सुखरूप प्रसूती झाली आहे, बाळासह ती आई आहे, तिला आम्ही भरल्या ओटीसह असं म्हणतो आहे. इथे तीन नंबरचं उत्तर. प्रश्नांची क्वालिटी अशा पद्धतीच्या प्रश्नांचा तुम्ही अभ्यास केला ना, मला वाटतं तुमचं काम लय सोपं होणार आहे. आणि ते अभ्यास कट्टा करणारी, कारण एकच कट्टा अभ्यास कट्टा, एकच ध्यास, फक्त अभ्यास आपला मूलमंत्र आहे. म्हणीचा योग्य अर्थ काय आहे? लष्कराच्या भाकऱ्या भाजणं.
बघा, सतत कोणत्याही गोष्टी करत राहणे, आपला फायदा होतो त्याच गोष्टी करणे, बिन फायद्याचे आणि निरर्थक उद्योग करणे, नेहमी काम करताना फायद्याचा विचार करणे. आता लष्कराच्या भाकऱ्या भाजणं म्हणजे काय? इंटरेस्टिंग आहे. इथे आता पहिलं म्हटलंय की सतत काहीतरी करत राहणं नाही, आपला फायदा होतोय त्या गोष्टी करणं नाही, बिना फायद्याचे आणि निरर्थक उद्योग करणे, ज्याच्यामध्ये काहीच नाहीये असे उद्योग करणं. सध्या लष्कराच्या भाकऱ्या भाजण्याची कामं चालू आहे. हे इलेक्शनच्या काळात जास्त चालतात. काही फायदा नसताना हा पडल रे तो निवडून येईल रे, काही जास्त फायदा होणार नाहीये, पण त्याच्यात मजा येते ना, चाललंय मग, हा चाललंय मग. ते लष्कराच्या भाकऱ्या भाजण्याचं काम आपण करत असतो. वाटाण्याच्या अक्षता लावणे, वाक्प्रचाराचा अर्थ खोडी काढणे, विनंती मान्य न करणे, सर्वनाश करणे, वाईट विचारांनी वागणे. बघा, वाटाण्याच्या अक्षता लावणे म्हणजे काय? इंटरेस्टिंग आहे आणि मस्त चांगला प्रश्न आहे. एखाद्याला बघा, खोडी काढायची, विनंती मान्य न करणे, सर्वनाश करणे, वाईट विचारांनी वागणे, पंधरा वीस जण सगळ्यांनाच तिकीट पाहिजे, त्यातलं एकालाच भेटणार आहे, इतरांना वाटाण्याच्या अक्षता लावल्या जाणार आहे, म्हणजेच त्यांची विनंती मान्य होणार नाहीये. पुढे, तुझे आहे तुझं पासी, पुस्तक कुणाचं आहे तुझ्या पासी? हे पुस्तक कुणाचं आहे? पु ल, गोदावरी परुळेकर, अशोक मानकर, गदिमा. गदिमांना महाराष्ट्राचे कोण म्हणून ओळखतो आम्ही, सांगा बरं मला. चाळीस नंबरचा प्रश्न आहे. तुझे आहे तुझ पाशी, पुलं, बटाट्याची चाळ वगैरे अनेक पुस्तकं. पुलांची पुस्तक कधी वेळ भेटला ना वाचा, एखाद्या लायब्ररीमध्ये, ग्रंथालयात जाऊन. अफाट खतरनाक व्यक्तिमत्व. डोक्यावर मिरे वाटणे म्हणजे काय? बघा, हे इंटरेस्टिंग आहे सगळं. म्हणजे जे शब्दसंग्रहावर जास्त प्रश्न तुम्हाला दिसत आहेत ना, टीसीएसचं म्हणजे टीसीएस पॅटर्नच आहे. रिअल सांगतोय, कारण मी टीसीएस पॅटर्नचे सगळे प्रश्न बघून या ठिकाणी हे तुमच्या समोर आणतोय. तिथे तेच आहे, तुम्हाला शब्दसंग्रह जास्त करायचा आहे. काय ते डोक्यावर मिरे वाटणे म्हणजे वरचढ होणे, मागमूस नसणे, अन्नाला लावणे, माया लावणे. डोक्यावर मिरे मिरे वाटणे म्हणजे वरचढ होणे, वरचढ होणे. पुढे जातोय, समानार्थी शब्दाच्या पुढील जोड्यापैकी चुकीची जोडी शोधा. वंदन आज्ञा, कनक सुवर्ण, सचेतन सजीव, महान थोर. बघा, समानार्थी कोणती आहे? वंदन म्हणजे प्रार्थना वगैरे असतं, सचेतन म्हणजे सजीव त्याला म्हणू शकतो का? महानला थोर म्हणू शकतो का? कनकला सुवर्ण म्हणू शकतो का? कनक म्हणजे सुवर्ण, हेम बरोबर आहे, महानला थोर म्हणतोय आम्ही बरोबर आहे, सचेतनला सजीव म्हणतोय बरोबर आहे, वंदन आज्ञा नाही. इथे झालाय घोळ, इथे झालाय घोळ, त्याच्यामुळे तो घोळ आम्हाला सोडवता आला पाहिजे. चुकीची जोडी, अचूक वाक्य रचना.
हा प्रश्न लय भारी आहे, म्हणजे याला अभ्यासाची गरज नाही, पण याला खूप जास्त वाचनाची गरज आहे. तुम्ही न्यूजपेपर किती वाचता, तुमचा मराठी ग्रंथ वगैरे तुम्ही किती वाचतायत, त्याच्यावर याचा खेळ ठरतो. कोणत्याही विषयाचे सखोल अध्ययन करायचे झाले तर त्याचे दिशादर्शन संदर्भ ग्रंथ करतात. कोणत्याही विषयाचे सखोल अध्ययन करायचे झाले तर त्याचे दशादर्शन संग्रह. आता बघा, इथे दिशादर्शन दिलं, इथे दशादर्शन दिलं, इथे दिवादश दिलं आणि बघा या ठिकाणी वेगवेगळे शब्द वापरले गेले. दिशादर्शन, दशादर्शन, दिवादश आणि खाली दिले मग विषयाचे, इथे विषयाचे मध्ये गोंधळ घातलाय. मी झालं ना तुमचं काम. तुम्हाला दिशादर्शन योग्य आहे म्हणजे पहिलं उत्तर येतंय, सरळ आहे, सोपं आहे. म्हणजे थोडंसं इथे या ठिकाणी शुद्ध लेखनीय चुकांवरचा हा प्रश्न आहे असं आपल्याला म्हणता येईल. बरोबर आहे. त्रेचाळीस नंबरचा हा प्रश्न. पुढे जातोय मी फोर्टी फोर. पुढील पैकी समर्थ रामदासांचा ग्रंथ ज्ञानेश्वरी, दासबोध, आर्या भारत, लीळा चरित्र. इथे फक्त उत्तर सांगून जमणार नाही तुम्हाला, जो ऑप्शन आहे का त्या ऑप्शनकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल, कारण तिथे तुमचं काम आहे. त्या ठिकाणी तुम्हाला आता ज्ञानेश्वरी कोणाची तुम्हाला सगळ्यांना माहिती, संत ज्ञानेश्वरांची. लीळा चरित्र कुणाचं आहे हे मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. दासबोध आहे समर्थ रामदासांचं, लीळा चरित्र आणि आर्या भारत हे ग्रंथ कुणाचे ते तुम्हाला सांगता आले पाहिजे. थोडंसं अतिरिक्त ऍडव्हान्स तुम्हाला करावं लागेल. वाक्प्रचार आणि अर्थ याच्यातले योग्य जोड्या बघा. मन घालणे म्हणजे लक्ष देणे, मुठीत ठेवणे म्हणजे शेवट करणे, बिमोड करणे म्हणजे न जुमानणे, पगडा असणं म्हणजे डोके बांधणे. मला वाटतं ते जेव्हा आपण प्रश्न वाचतो ना त्याच वेळेस आपल्या डोक्यामध्ये उजेड पडायला सुरुवात होते आणि ती झाली पाहिजे. आता या ठिकाणी मन घालणं म्हणजे लक्ष देणं. आपण या गोष्टीमध्ये मन घालतोय, लक्ष देतोय, बरोबर वाटतंय का? मुठीत ठेवणं म्हणजे शेवट करणं नाही, शेवट करणं नाही म्हणणार. मुठीत ठेवणं म्हणजे आपल्या कब्जात ठेवणं, आपल्या नियंत्रणात ठेवणं. पुढे बिमोड करणं म्हणजे एखाद्याचा नाश करणं, एखाद्याचा शेवट करणं. बिमोडचं खरं म्हणजे हे आलं असतं शेवट करणे. ओके. पगडा असणे म्हणजे एखाद्यावर आपला इफेक्ट असणे, त्याच्या तो आपल्या कंट्रोलमध्ये असणे. डोके बांधणे नाही, डोके बांधणे नाही. इथे राहिलं फक्त मन घालण्यासाठी लक्ष देणे, हा जो या ठिकाणी ही जोडी आहे वाक्प्रचाराची ती योग्य आहे. मुभा असणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. लाचार असणे, परवानगी असणे, पिच्छा पुरवणे, निरुपाय होणे. मुभा असणे म्हणजे काय? इंटरेस्टिंग आहे. सेहेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर एक उत्तर तुम्हाला द्यायचंय. चल तुला मुभा आहे, तुला काय करायचं ते कर, फक्त अभ्यास कर, पोस्ट निघाली पाहिजे. हा बघ, लाचार असणे, परवानगी असणे, पिच्छा पुरवणे, निरुपाय. मुभा असणे म्हणजे परवानगी आहे, परमिशन आहे. पुढे स्पष्ट या शब्दाचा समानार्थी अर्थ शोधा. स्पष्ट, आर्जव, सीताफी, निखालस, स्तुती. बघा स्पष्टचा समानार्थी शब्द स्पष्ट.
काय म्हणणार तुम्ही? सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आर्जवला आम्ही विनंती म्हणतो. सीतापी म्हणजे असं याने टेक्निक, सीतापी म्हणजे चतुर चातुर्याने असं आपण म्हणूया. त्याच्यानंतर निखालस स्तुती म्हणजे तुम्हाला माहिती आहे प्रशंसा वगैरे, स्पष्टपणे निखालसपणे सांगणे एखाद्याला, निखालस जे आहे ते सडेतोड, निखालससाठी सडेतोड, स्पष्ट, प्रामाणिकपणे असा तो त्याच्यासाठी शब्द येईल. कर्णकटूचा विरुद्धार्थी कर्णमधुर, कर्ण कर्कश, कर्णधार, कर्णदोष. एक दोन तर कट होतात, तुम्हाला माहिती पहिला कट होणार कर्णधार, कर्ण कटू आहे, कर्ण दोष इथे पुन्हा कट होणार, कारण की विरुद्धार्थी शोधायचा आहे ना. मग कर्ण मधुर म्हणणार की कर्ण कर्कश? कर्कश सुद्धा कटूचे, <laughs> राहिलं एकच कर्णमधुर. काय कर्णमधुर या ठिकाणी आलं पाहिजे उत्तर. आनंद अवघड गणित सहज सोडवतो, वाक्यातला प्रयोग ओळख. बघा प्रयोग पुन्हा एकदा तुम्हाला आधी करता बघायचा आहे. सोडवणारा कोण? आनंद. काय सोडवतोय? गणित सोडवतोय. कर्त्याला प्रत्यय नाहीये, कर्माला प्रत्यय नाहीये, पण कर्म तर आहे वाक्यात. मग काय, कर्त्याला प्रत्यय नसेल तो कर्तरी आहे, वाक्यात कर्म असेल सकर्मक आहे. तुमचं उत्तर रेडी आहे का? माझं स्पष्टीकरण होईपर्यंत तुमचं उत्तर रेडी पाहिजे. कर्तरी आहे आणि तो सकर्मक आहे, सकर्मक कर्तरी आपण त्याला म्हणतोय. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक कोण असं तुम्हाला विचारलेलं आहे. व्यंकटेश माडगुळकर, विजय तेंडुलकर, वि स खांडेकर, गंगाधर गाडगीळ. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि स खांडेकर हे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक आहे. कोण? वि स खांडेकर. लक्षात तुम्हाला ठेवायचे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. बघा समाज कल्याण भरती या ठिकाणी आपण त्याची बॅच चालवतोय. तुमच्या आग्रहास्तव खूप साऱ्या विद्यार्थी मैत्रिणीची मित्रांची इच्छा होती, गृहपाल महिला असेल, पुरुषांसाठीच्या पदासाठी सुद्धा निरीक्षक, लघुलेखक, लघुटंकलेखक, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर सगळं नवीन पॅटर्ननुसार या ठिकाणी तुम्हाला मॅक्झिमम सेशन्स आपण घेतोय. बेसिकचे लेक्चर अपलोड केलेले आहेत. टेस्ट सिरीज सुद्धा याचे टेस्ट पेपर्स तुम्हाला ॲपवर अवेलेबल आहे. तुम्ही एक एक टेस्ट घेऊन त्याचे पीडीएफ घेऊन त्या सोडवू शकतात. बॅच आहे, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे. चला तर ॲप डाउनलोड करून घ्या. मुख्य सेविकेची बॅच सुद्धा त्या ठिकाणी चालू आहे. दोन्ही बॅचेस तुम्हाला त्या ठिकाणी रन करतोय आपण, निश्चितपणे फायदा होईल. थांबूया, धन्यवाद.